Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
निवडणुकीच्या तोंडावर धक्कादायक प्रकार उघड. कचऱ्याच्या ढिगाऱ्यात निवडणूक अधिकाऱ्यांसाठी जेवण. वर्धा नगर परिषदेमध्ये धक्कादायक प्रकार. कचरा गाडी शेजारी बनले भोजन. अन्न की विष? वर्ध्यात कचऱ्याजवळ भोजन बनवल्याचा धक्कादायक खुलासा. कचरा डेपोमध्ये शिजते निवडणूक अधिकाऱ्यांचं जेवण. वर्धा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या तयारी दरम्यान एक गंभीर आणि चिंताजनक प्रकार समोर आलाय. शहरातील कचरा वाहतूक गाडी ज्या परिसरामध्ये उभी केली जाते, त्याच परिसरामध्ये निवडणूक अधिकाऱ्यांसह जेवण तयार केल्याचं धक्कादायक दृश्य उघडकीस आलंय. कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ अस्वच्छता आणि दुर्गंधीयुक्त वातावरण भोजन बनवलं जात असल्याचं स्थानिक नागरिकांनी निदर्शनास आणून दिलंय. या प्रकरणाची माहिती मिळताच माध्यमांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे या प्रकरणाबाबत अधिकृत प्रतिक्रिया मिळू शकली नाही. शहरभरात यामुळे संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांचा प्रश्न आहे, अशा घाणीच्या साम्राज्यात तयार केलेलं अन्न खाल्ल्यानं कुणाला विषबाधा झाली तर जबाबदार कोण? निवडणूक प्रक्रिया सुरळीत आणि सुरक्षित पार पाडण्याची जबाबदारी असतानाच अशा हलगर्जीपणाची माहिती समोर येणं अत्यंत गंभीर आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रकरणाची तातडीनं चौकशी करण्याची आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान आरोग्य विभाग आणि जिल्हा प्रशासनाकडूनही याबाबत प्रतिक्रिया अपेक्षित आहे. Jansangramnews Wardha.